एकदा एका चिमण्या लाघवी ऋषिकन्येने आम्हा दोघांना हात धरून आपल्या अंगणात ओढीत नेले. तिने लावलेल्या वेलीला पहिले फूल आले होते. ते आम्हाला दाखवायचे होते तिला. तिचे कौतुक करून आम्ही पुढे जाणार होतो, पण ती मुलगी मोठ्या विचारात पडली दिसली. त्यांचा सत्कार करायचा, ते अतिथी दोन आणि फुलं पडले एक, ते कुणाला द्यावे हे तिला कळेना. ती एका फुलाकडे विचारमग्न दृष्टीने पाहत राहिली. तिची अडचण लक्षात येताच कच हसून म्हणाला, बाळ, हे फूल तू युवराजांना दे. मी त्या मुलीला म्हणालो, अहं, यांनाच दे तू, मोठे थोर ऋषी आहेत हे. ती मुलगी अर्धवट उमललेली ती कळी खुडणार, तितक्यात कचाने हळूच तिचा हात हातात घेतला आणि तो म्हणाला, बाळ, तुझी ही सुंदर भेट मला पोहोचली, पण ती तिथेच वेलीवर राहू दे, तिथंच उमलू दे. मी प्रत्येक दिवशी सकाळी इथं येईन, तुझ्या या फुलाशी बोलेन. मग तर झालं. त्याच्या या शब्दांनी त्या मुलीचे समाधान झाले, पण मी मात्र अस्वस्थ होऊन गेलो. त्या दिवशी रात्री बोलता बोलता कचाजवळ हा विषय मी काढला. मी म्हणालो, ती कळी उद्या परवा पूर्णपणे उमलेल. 2-4 दिवस ते फूल वेलीवर हसत राहील. मग ते कोमेजेल, आपोआप गळून खाली पडेल. ते सारं पाहण्यात कसलं आलंय सुख? फुलं काय केवळ दुरून पाहायची असतात? ती तोडण्यात, हुंगण्यात, त्यांचे हार करण्यात, ती केसात गुंफण्यात आणि शय्येवर पसरण्यात खरा आनंद आहे. कच स्मित करीत उद्गारला, आनंद आहे खरा, पण तो क्षणभंगूर, केवळ उपभोगाचा. उपभोगात पाप आहे? नाही, धर्माचं उल्लंघन न करणाऱ्या उपभोगात पाप नाही. पण या जगात उपभोगापेक्षा श्रेष्ठ असा दुसरा आनंद आहे. कोणता? त्यागाचा. मला यतीची आठवण झाली. लहानपणीच तो संसार सोडून गेला होता. त्या रात्रीची ती रानहत्तीची शिकार, ती यतीची विचित्र गुहा, त्या गुहेतले ते काटेरी वेलीचे अंथरूण, सारे सारे मला आठवले. मी कचाला प्रश्न केला, या जगात संन्यास हा एकच सुखाचा मार्ग आहे का? तो हसला, थोडा वेळ स्तब्ध बसला. मी पुन्हा प्रश्न केला, उद्या राजा व्हायचं सोडून मी संन्यासी झालो तर ते योग्य होईल? कच गंभीर झाला. तो आवेशाने उद्गारला, मुळीच नाही युवराज. राजा होऊन प्रजेचं न्यायाचं पालन करणं व प्रजेच्या सुखाकरिता झटणं हा तुमचा धर्म आहे. राजधर्म हा संन्यासधर्माइतका श्रेष्ठ आहे. मी म्हणालो, सिंहासनावर बसून संन्याशासारखं वागणं शक्य आहे? कचाच्या कपाळावर एक सूक्ष्म रेषा दिसू लागली. मग तो सावकाश म्हणाला, युवराज, संसार करणं हीच मनुष्याची सहज प्रवृत्ती आहे. साहजिकच त्याच्या जीवनात सर्व प्रकारच्या उपभोगांना स्थान आहे. माणसानं उपभोग घेऊ नयेत अशी जर ईश्वराची इच्छा असती तर त्यानं शरीर दिलंच नसतं. पण केवळ उपभोग म्हणजे जीवन नव्हे. देवानं माणसाला शरीराप्रमाणे आत्माही दिला आहे. शरीराच्या प्रत्येक वासनेला या आत्म्याचं बंधन हवं. म्हणून माणसाचा आत्मा सदैव जागृत असायला हवा.
मद्याच्या धुंदीत असणाऱ्या सारथ्याच्या हातून लगाम निसटून जातात, घोडे सैरावैरा उधळतात, रथ खोल दरीत पडून त्याचा चक्काचूर होतो आणि त्यातला शूर धनुर्धर व्यर्थ प्रणाला मुकतो. बोलता बोलता तो थांबला. मान वर करून नक्षत्र खचित आकाशाकडे त्याने पाहिले. मग तो म्हणाला, युवराज, क्षमा करा मला. असं काही बोलू लागलो की माझं मला भान राहत नाही. जीवनमार्गाला एक प्रवासी आहे मी. या मार्गावरल्या डोंगरदऱ्या, रानंवनं, नद्या नगर यातून मी अजून गेलो नाही. मी बोललो ते पुस्तकी ज्ञान झालं. अनुभवाचा भाग फार कमी आहे त्यात. पण बृहस्पतीसारख्या पित्याच्या आणि अंगिरसासारख्या गुरूंच्या सहवासात मी जे काही शिकलो, जे काही चिंतन केलं त्याचं सार हे आहे. ते सुंदर फूल पाहून मला आनंद झाला. त्या मुलीला दिलेलं वचन मी पाळणार आहे. ते फूल पाहताना माझ्या डोळ्यांना जे सुख होईल ते प्रत्येक दिवशी मी घेणार आहे. ते फार चांगलं उमललं म्हणजे वेलीजवळ जाऊन त्याचा वासही घेणार आहे मी. पण ते मी तोडणार मात्र नाही. आज वासासाठी एक फूल तोडलं तर उद्या तेवढ्याच सुखासाठी फुलामागून फुलं खुडावीत वाटतील मला. मग दुसऱ्यांच्या फुलांचा उपहार करण्याची इच्छा माझ्या मनात प्रबळ होईल. अपहारासारखा अधर्म नाही. त्याचे बोलणे ऐकत राहावेसे वाटत होते मला. पण ते त्याच्या आवाजाच्या गोडव्यामुळे तो सांगत होता ती सारी मला पोपटपंची वाटत होती. कुठल्यातरी जुन्या पुराण्या पोथ्यातले पांडित असावे ते. त्याला अडविण्याकरिता मी मध्येच म्हणालो, एक शंका विचारू का? अवश्य. मात्र एक गोष्ट विसरू नको. तुमच्यासारखाच मीही एक अनुभवशून्य तरुण आहे. जीवनाचं रहस्य नेहमीच गुहेत लपलेलं असतं. त्या गुहेच्या दारातून नुकते कुठं आपण आत गेलो आहोत त्यातल्या अंधारात अजून आपल्याला काही नीट दिसत नाही. आपल्यापैकी प्रत्येकाला हे रहस्य स्वतःच शोधून काढावं लागतं. ते जाऊ दे. माझी शंका एवढीच आहे. ते फूल 4 दिवसांनी आपोआप कोमेजून जाईल. मग आजच मी ते तोडलं, हुंगलं, किंबहुना त्याचा चोळामोळा केला म्हणून काय बिघडणार आहे? कुणाची काय हानी होणार आहे? एक क्षण तरी सुवासाच्या उन्मादात मी घालवू शकेल की नाही? माझ्या या प्रश्नाचे सरळ सरळ उत्तर देता आले नाही. पण आपला पराभव मान्य करणे त्याच्या जीवावर आले. तो म्हणाला, दैत्यगुरू शुक्राचार्य यांनी मोठी उग्र तपश्चर्या करून संजीवनी विद्या संपादन केली आहे असं नुसतंच ऐकलं मी. त्या विद्येनं मेलेली माणसं जिवंत करता येतात. ती विद्या मला साध्य करता आली तर कोमजणाऱ्या फुलांना पुन्हा प्रफुल्लित करण्यात मी तिचा विनियोग करीन.
एखाद्या लहान मुलासारखे हे कचाचे बोलणे होते. केवळ याच वेळी नव्हे तर इतर वेळीही तो असे काहीतरी बोले. ते मला मुळीच पटत नसे. देवदैत्यांचे लहान लहान संघर्ष आज अनेक वर्षे सुरू होते. शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या संपादन केल्यामुळे त्या संघर्षाचे रूपांतर घनघोर संग्रामात होणार हे उघड दिसत होते. अशा प्रकारचे अरिष्ट अंगावर कोसळू नये म्हणून अंगिरसांनी हा शांतियज्ञ आरंभला होता. तिकडे इंद्रादी देव युद्धाची सिद्धता करीत असताना देवगुरूंचा हा मुलगा इकडे शांतियज्ञात भाग घ्यायला आला होता. तो वारंवार उद्गार काढील, देव विलासांचे अंध उपासक आहेत, दैत्य शक्तींची आंधळी उपासना करीत आहेत. या दोघांनाही जग सुखी करता येणार नाही. त्यांच्या युद्धातून काही निष्पन्न होणार नाही. मोठे विचित्र होते त्यांचे मन. त्यांच्या इतका जवळ मी आलो, पण त्याच्या मनाचा अंत मला कधीच लागला नाही. कधी तो यतीपेक्षा शतपटीने शहाणा वाटे, कधी एखाद्या वेड्याहूनही वेडा वाटे. त्याच्या कितीतरी कल्पना स्वप्नासारख्या. मात्र एक गोष्ट खरी, आता लवकरच आपण एकमेकांपासून दूर जाणार. म्हणून माझे मन हुरहुरू लागले. मात्र तो वियोगाचा प्रसंग अगदी अनपेक्षित रीतीने आला. उत्सवाच्या तिसऱ्या रात्री हस्तिनापुराहून अमात्यांचा निरोप घेऊन दूत आला. बाबांची प्रकृती एकाएकी बिघडली होती. ते मृत्युशय्येवर पडले होते. मी तत्काळ परतणे आवश्यक होते. काय करावे ते मला कळेना. मी अंगिरस महर्षीकडे गेलो. माझ्या पाठीवर वात्सल्यपूर्वक हात फिरवीत ते म्हणाले, युवराज, तत्काळ जा. इथली काही काळजी करू नकोस. यज्ञाचा मुख्य भाग तू पार पाडला आहेस. धर्मसेवेप्रमाणे पितृसेवा हेही तुझं कर्तव्य आहे. अंगिरसांना मी भक्तिभावाने अभिवादन केले. वात्सल्याने परिपूर्ण अशा दृष्टीने माझ्याकडे पाहत ते म्हणाले, युवराज, सुखी हो असा आशीर्वाद मी तुला देत नाही. मानवी मनाची आणि जीवनाची गुंफण मोठी विलक्षण आहे. त्यामुळं सुख हा अनेकदा मृगजळाचा शोध ठरतो. सुख ही दुःखाची छाया आहे की दुःख ही सुखाची सावली आहे हे कोडं इतकं तपश्चर्या करूनही मला उलगडलेलं नाही. तू ते सोडविण्याच्या नादाला लागू नकोस. तुला राज्य करायचं आहे. धर्म, अर्थ आणि काम हे तुझे मुख्य पुरुषार्थ आहेत. पण अर्थ आणि काम हे मोठे तीक्ष्ण बाण आहेत. रूपवंती स्त्री जशी विनयानं शोभून दिसते तसेच अर्थ आणि काम हे धर्माच्या संगतीत सुंदर वाटतात. जगानं माझ्याशी असं वागावं असं मला वाटतं तसं मी जगाशी वागायला हवं. या श्रद्धेला मी धर्मबुद्धी म्हणतो. या धर्मबुद्धीचा प्रकाश जीवनात तुला सतत लाभो. एखाद्या मुलाला आई उपदेश करते ना, तसं अंगिरस माझ्याशी बोलत होते.
त्यांचे शब्द माझ्या कानात घुमत होते, पण अर्थ मनापर्यंत पोचत नव्हता. बाबांच्या प्रकृतीच्या वार्तेने माझे मन उडून गेल्यासारखे झाले होते. नाही नाही त्या कल्पना मनात येत होत्या. कातरवेळीला कळकीच्या रानातून वाऱ्याने कण्हत घुमावे आणि ते घुमणे ऐकून लहान मुलाने भिवून जावे तशी माझी स्थिती झाली होती. त्या वाऱ्याच्या विचित्र आवाजामध्ये नागाचे फुसफुसणे ऐकू यावे ना? यतीने सांगितलेल्या त्या शापाची आठवणच होताच माझी अगदी तशी अवस्था झाली. बाबांना कसला शाप आहे? त्या शापामुळे ते असे मृतशय्येवर पडले असतील काय? त्या उशाप कोणता? मला राहावेना. मी भीत भीत अंगिरसांना विचारले. मला काही विचारायचं आपल्याला. बाबांना पूर्वी कधी कुणी शाप दिला आहे का? त्यांची मुद्रा खिन्न झाली. क्षणभर स्तब्ध राहून मग जड स्वराने ते म्हणाले, होय. ते पुन्हा थांबले. आता त्यांची मुद्रा मघासारखी प्रसन्न दिसू लागली. ते म्हणाले, युवराज, त्या शापाला इतकं कशाला भ्यायला हवं? खरं सांगू तुला, या जगात जन्माला येणारा प्रत्येक शापित असतो. प्रत्येक मनुष्य. माझ्या स्वरातील कमतरता माझी मलाच भीतिप्रद वाटली. ते हसून उद्गारले. मी, कच, तुझा पिता, आपण सारे आपापल्या परी शापित आहोत. कुणाला पूर्वजन्मीचं कर्म भोवतं, कुणाला आईबापांच्या दोषांचं फळ चाखावी लागतात, कुणी स्वभावदोषामुळे दुःखी होतो, कुणाला परिस्थितीच्या शृंखलात बद्ध होऊन जीविताचा प्रवास करावा लागतो. म्हणजे जीवन हा एक शापच आहे म्हणायचा? छे छे, जीवन हा एक दिव्य वर आहे. तो परमेश्वराचा कृपाप्रसाद आहे. तो अनेक शापांनी युक्त असलेला वर आहे एवढंच. केवळ या शापित जीवनाचा अनुभव घेण्यासाठी मनुष्य या जगात येतो. नाही. हा शब्द गंभीरपणाने उच्चारताना अंगिरसांच्या मुद्रेवर स्मित झळकले. शरद ऋतूमधील चांदण्यांसारखे भासले ते मला. मग मानवी जीवनाचा हेतू काय? या शापातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणं. ययाती, इतर प्राण्यांना शारीरिक सुखदुःखांपलीकडची अनुभूती असत नाहीत. ती केवळ मनुष्याला मिळालेली देणगी आहे. या अनुभूतीच्या बळावरच मनुष्य पशुकोटीतून वर आला आहे. संस्कृतीच्या दुर्गम पर्वताची चढण तो चढत आहे. आज ना उद्या तो त्या गिरिशिखरावर जाईल. मग या सर्व शापातून त्याचं जीवन मुक्त होईल. एक गोष्ट कधीही विसरू नकोस. शरीरसुख हा काही मानवी जीवनाचा मुख्य निकष नाही. तो निकष आहे आत्म्याचं समाधान. बोलता बोलता ते थांबले आणि म्हणाले, काय वेडा आहे मी, भलत्या वेळी तुला ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगत बसलो. क्षत्रियांचं धनुष्य आणि ब्राह्मणांची जीभ ही सदैव सज्ज असतात हे खरं. निश्चित मनानं तू हस्तिनापूरला जा. तुझ्या पित्याला आराम वाटावा म्हणून मी नित्य प्रार्थना करीत राहीन. तुझा प्रवास निर्विघ्न होवो. जा. शिवास्तु पंथानः सन्तु.
हस्तिनापुरात प्रवेश करीपर्यंत कच आणि अंगिरस यांच्या तात्विक विचारांची सावली माझ्या मनावर पसरली होती. त्या सावलीत जशी सायंकालीन धूसरता होती तशी कालाची रम्यताही होती. पण नगरात पाऊल टाकताच ती सुंदर सावली लोप पावली. साऱ्या राजधानीवर पसरलेल्या काळजीच्या कृष्ण छायेने माझे मन व्यापून टाकले. एरवी हसत खिदळत लगबगीने चालणारे राजमार्ग आज मूकपणाने जड पावलं टाकीत चालले होते. बाबांची शेवटची भेट होण्याचेसुद्धा भाग्य माझ्या कपाळी नाही की काय या आशंकेने माझे मन पळापळाला कंपित होत होते. पराभूत राजपुत्रांप्रमाणे मी राजवाड्यात प्रवेश केला, अगदी मुकेपणाने, खाली मान घालून. बाबांच्या शरीरात चैतन्य होते, पण त्यांनी मला ओळखले नाही. उन्हाळ्यातल्या मरुभूमीसारखे त्यांचे शरीर तापले होते. निर्जन वाळवंटात मध्यरात्री घोंगावत राहणाऱ्या वाऱ्यासारखे ते विचूक बोलत. त्यांना वात झाला होता. आई, राजवैद्य, वृद्ध अमात्य, दासदासी या सर्वांच्या मुद्रांवर भीतीची आणि दुःखाची छाया पसरली होती. मी मंचकावर बाबांच्या उशाशी बसलो. बाबा, बाबा अशा अनेक हाका मारल्या. ते काहीतरी पुटपुटले, पण त्यांनी माझ्या एकाही हाकेला ओ दिला नाही. जणू काही ते आमच्या जगातच नव्हते. मी उठलो, त्यांच्या पायाशी जाऊन बसलो. त्यांच्या पायांवरून मी हळूहळू हात फिरवू लागलो, पण माझा स्पर्शही त्यांनी ओळखला नाही. माझे डोळे भरून आले. बाबांच्या पावलांवर ते अश्रूंचा अभिषेक करू लागले. अमात्य उठून माझ्याजवळ आले. माझ्या खांद्यावर आपला कृश हात वत्सलतेने ठेवून त्यांनी मला महालाबाहेर नेले. मग रुद्ध कंठाने ते म्हणाले, युवराज, तुम्ही अजून लहान आहात, त्यामुळं जगरहाटीची तुम्हाला पूर्ण कल्पना नाही. हा मृत्युलोक आहे. मानवी जीवन हा जसा कल्पवृक्ष आहे तसा तो विषवृक्षही आहे. महाराजांच्या वेदना तुम्हाला पाहवणार नाहीत. नगरापासून 2 कोसांवर आपलं अशोकवन आहे. मोठी सुंदर आरामवाटिका आहे ती. कुणी ऋषी मुनी अतिथी म्हणून आले की तिथंच त्यांची व्यवस्था करण्याचा पूर्वापार प्रघात आहे. एरवी ते स्थळ हिमालयातल्या एखाद्या गुहेइतकं शांत आहे. इथून अशोकवनातल्या मंदिरात जाणारं भुयारही आहे. फार जवळची वाट आहे ती. त्या शांत आरामवाटिकेत आपण राहावं. दिवसातून 2 वेळा महाराजांच्या दर्शनाला यावं. विशेष काही असलं तर भुयाराच्या मार्गानं घटकेत इथं येऊ शकाल. महाराणींच्या संमतीनंच मी ही योजना केली आहे. अश्वमेध आणि शांतियज्ञ यांच्या दगदगीनं आपण अगदी शिणून गेला असाल. तो शीण अशोकवनातल्या विश्रांतीनं नाहीसा होईल. मृगयेत किंवा रणांगणात मी कधीही माघार घेतली नव्हती, पण राजवाड्यावर पसरलेल्या मृत्यूच्या त्या कृष्ण भीषण छायेला मात्र मी भ्यालो. मी मुकाट्याने अशोकवनात राहायला गेलो. पण मृत्यू हे मोठे भयंकर अस्वल आहे. कितीही उंच झाडावर चढून बसले तरी तिथे ते माणसाचा पाठलाग करते. कुठेही लपून बसा, ते काळे कुरूप प्रचंड धूड आपला वास काढीत येते.
त्याच्या गुदगुल्यांनी प्राण कंठी येतो. अशोकवनात अमात्यांनी माझ्याकडे सर्व प्रकारच्या सुखांची सिद्धता केली होती. पण माझं मन कशातच रमेना. दासदासी अगदी मोजक्या होत्या, पण प्रत्येक माणूस माझ्या दृष्टिक्षेपाकडे लक्ष लावून उभे असे. त्यांना काय काम सांगायचे हेच मला कळेना. दासीत मुकुलिका नावाची एक नवी दासी दिसली. मोठी चतुर आणि देखणी होती. वयाने पंचविशीच्या आत बाहेर असावी. ती माझ्या मनाला शांती मिळावी म्हणून सर्व सेवकांना शक्य तितके दूर ठेवून ती एकटी अगदी मुकेपणाने माझी सेवा करी. बल्लवाने कुशलतेने केलेले पक्वान्न तसेच टाकून मी उठू लागलो की वारा घालता घालता ती थांबे. मी वळून वर पाहिले की तिच्या मुद्रेवर सलज्ज पण करुण भाव दिसे. ती जणू काही डोळ्यांनी मला म्हणे, असं काय करावं महाराज, आपण काहीच खाल्लं नाहीत तर बिचाऱ्या शरीरानं काय करावं? मृत्यूची सावली मनावर पडू नये म्हणून मी रात्रंदिवस धडपडत होतो. पण बाबांच्या दर्शनाकरिता त्यांच्या महालात पाऊल टाकले की मध्यंतरीचे माझे सर्व चिंतन निष्फळ होई. मृत्यू हा अष्टोप्रहर अश्वमेध करणारा विजयी सम्राट आहे. याला या जगात कोणीही विरोध करू शकत नाही. या जाणिवेने मन दुर्बळ आणि व्याकुळ होऊन जाणे. आज मंचकावर जसे बाबा पडले आहेत तसेच उद्या आपल्यालाही पडावे लागणार आहे हे चित्र पुन्हा पुन्हा डोळ्यापुढे उभे राही. कुठेतरी पळून जावे, जिथे मृत्यूचे थंडगार लांब हात पोचू शकणार नाहीत, अशी एखादी गुहा शोधून काढावी आणि तिच्यात लपून बसावे असा पोरकट विचार राहून राहून मनात येई. मृत्यूची भीषणता अधिकच भयंकर भासावी असे अनुभवही बाबांच्या या दुखण्यातून अधूनमधून येत. क्वचित बाबांच्या वाताचा जोर कमी होई. घटका अर्धी घटका ते शुद्धीवर येत. आईला ओळखीत. असाच प्रसंग होता तो. मी उशाशी येऊन बसलो आहे याची बाबांना कल्पना नसावी. त्यांनी आईला खूण केली. ती थोडी पुढे होऊन वाकली. मोठ्या कष्टाने त्यांनी आपला उजवा हात उचलला आणि तो तिच्या हनुवटीला लावला. क्षीण स्वरात ते म्हणाले, हे सारं सौंदर्य, हे सारं वैभव इथंच टाकून जावं लागणार मला. आई गोंधळली. मी महालात आहे हे त्यांना कसे सुचवावे हे तिला कळेना. बाबा एखाद्या लहान मुलासारखे स्फुंदत म्हणाले, या अमृताची माझी तहान अजून भागली नाही. पण आईने खून करून मला महालाबाहेर घालविले. पण बाबांचे ते आर्त क्रंदन माझ्या कानात आणि मनात घुमत राहिले. मोठे विचित्र वाटले मला. त्यांच्या पराक्रमाची पताका स्वर्गात डौलाने तडफडत होती अशा वीराचे ते रुदन होते. हस्तिनापूरच्या दिग्विजयी सम्राटाचे ते अश्रू होते. त्या अश्रूंचा स्पष्टार्थ मला कळेना. मात्र त्यांच्यामागे जीवनातले काहीतरी विलक्षण रहस्य भरले आहे या जाणिवेने मी भांबावून गेलो.
त्यावेळी माझ्या काळजावर डागला गेलेला अनुभव मात्र दुसराच होता. रात्रभर जागरण झाल्यामुळे आई शिणून गेली होती. मी तिला विश्रांती घ्यायला तिच्या महालात पाठविले. मी बाबांपाशी बसून राहिलो. कितीतरी वेळ ते निश्चेष्ट होते. राजवैद्य घटके घटकेला त्यांना एक चाटण चाटवीत होते. दिवस टळला होता. खिडकीतून दिसणारे बाहेरचे जग हळूहळू अंधुक आणि उदास होऊ लागले होते. मध्येच बाबांनी डोळे उघडले. त्यांनी मला ओळखले असावे. माझा हात घट्ट धरून भेदरलेल्या कोकरासारखे ते किंचाळले. ययू, ययू, मला घट्ट धरून ठेव, मला जगायचंय. मला नाही, मी जाणार नाही. ययू, ते बघ, ते यमदूत बघ. तू एवढा पराक्रमी, मग हे इथं कसे आले? त्यांना तू कसं येऊ दिलंस? त्यांचा हात थरथरू कापू लागला. ते पुन्हा किंचाळले. तुम्ही सारे कृतघ्न आहात. तुम्ही आपल्या आयुष्यातला एकेक दिवस मला दिलात तरी मी. ययू, ययू, मला घट्ट धर. बोलता बोलता त्यांची शुद्धी गेली. जे त्यांना बोलून दाखविण्यात आले नाही ते त्यांच्या हाताने मला सांगितले. किती घट्ट पकड होती त्या हातांची. वर्मी बाण लागून धावणाऱ्या हरिणाची सारी भीती त्या पकडीत साठविलेली होती.